ओके. केंद्र शासनाच्या आधारभूत अ, स्कीमच्या अनुदाने आज महाराष्ट्र राज्यामध्ये अ, खरेदी सुरू झालेली आणि त्याची लिमिट जी आहे ती ह्या मंथ एंडपर्यंत म्हणजे तीस चारपर्यंत. त्याच्यामध्ये अ, ज्वारी, मका आणि बाजरी तसेच अ, चण्याची खरेदी ही ऑनलाईन आता रजिस्ट्री सुरू झालेली आहे. अ, पूर्ण राज्यामध्ये जवळजवळ तीनशे तेरा केंद्र आहेत. त्यातल्या त्यात जळगाव जिल्ह्यामध्ये बघितलं तर सतरा केंद्र आहेत. आणि ह्या आधारभूत किमतीवरती जर का शेतकऱ्यांना माल द्यायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईनसाठी रजिस्ट्री करावी. ऑनलाईनसाठी रजिस्ट्री करण्यासाठी जे नॉर्म्स आहेत, सातबाऱ्यावरती त्यांचा पीक पेरावा असावा. तसेच त्यांनी संबंधित त्यांच्या केंद्रावरती जाऊन ऑनलाईन रजिस्ट्री केल्यानंतर त्यांना जे एस एम एस येईल, त्यानंतर त्यांनी त्यांचा माल तिथं त्या त्या केंद्रावरती खरेदी करण्यास द्यावा.